नमस्कार, आज आपण झणझणीत आणि खमंग अशी मसूर डाळीची आमटी बनवणार आहोत. त्याचबरोबर तोंडी लावण्यासाठी इथे आपण आज कच्च्या कैरीची चटणी बनवणार आहोत. तर इथे आज आपण मसूर डाळीची आमटी आणि कच्च्या कैरीची चटणी कशी बनवायची ती आज आपण ह्या रेसिपीमध्ये पाहणार आहोत. नक्कीच ह्या आमटीबरोबर 2 घास जास्त जेवाल किंवा नक्कीच 2 चपात्या जास्त खाल अशी ही आमटी तयार होते. मसूर डाळीची आमटी बनवण्यासाठी 1 वाटी मसूर डाळ आपण कुकरमध्ये शिजवून घेतलेली आहे. शिजवताना आपण फक्त तेलाचा वापर केलेला आहे. तर इथे आता डाळ शिजल्यानंतर गरम असताना अशा पद्धतीने आपण ती मिक्स करून घेणार आहोत. तर इथे तुम्हाला ही आमटी कितपत घट्ट किंवा पातळ हवी आहे त्याप्रमाणे तुम्ही गरम पाण्याचा वापर करू शकता. तर इथे तर डाळ आपण व्यवस्थित अशी मिक्स करून झालेली आहे. डाळ गरम असताना अशा पद्धतीने मिक्स करून घ्यायची, म्हणजे पाणी वेगळं आणि डाळ वेगळी होत नाही. तर इथे आता डाळ व्यवस्थित अशी पाण्यामध्ये मिक्स करून झालेली आहे आणि आता आपण मसाल्यांचा वापर करणार आहोत. 1 चमचा गरम मसाला, गरम मसाला हा तुम्ही कोणताही वापरू शकता. तर इथे आपण 1 चमचा गरम मसाल्याचा वापर करणार आहोत आणि 1 चमचा आपण इथे घरगुती लाल तिखटाचा वापर करणार आहोत, म्हणजे साठवणीचा मसाला. साठवणीचा मसाला नसेल तर तुम्ही कांदा लसूण मसाल्याचा वापर करू शकता. तर इथे घरगुती लाल तिखट हे तुम्ही तुमच्या आवडीनुसार वापरू शकता. तर इथे गरम मसाला आणि साठवणीचा मसाला आपण डाळीमध्ये व्यवस्थित असं मिक्स करून घेणार आहोत. तर इथे आता डाळीमध्ये आपण मसाले व्यवस्थित असे मिक्स करून झालेले आहेत आणि इथे आता आपण कोणतंही वाटण न करता ही आमटी बनवणार आहोत. एकदा ह्या अशा पद्धतीने ही आमटी बनवून बघा, नक्कीच 2 घास जास्त जेवाल अशी ही आमटी तयार होते. 2 चिमूटभर आपण इथे हिंगाचा वापर केलेला आहे. हिंग आपण डाळीमध्ये व्यवस्थित असं मिक्स करून झालेलं आहे आणि आता आपण 10 ते 12 लसूण पाकळ्या इथे ठेचून घेणार आहोत. तर इथे लहान मोठ्या अशा मी लसूण पाकळ्या घेतलेल्या आहेत. एक हिरवी मिरची, हिरवी मिरची ही तुम्ही तुमच्या आवडीनुसार वापरू शकता. हिरव्या मिरचीमुळे छान अशी चव येते ह्या आमटीला आणि थोडीशी कोथिंबीर. तर इथे आपण आता पाण्याचा वापर न करता खलबत्त्यामध्ये असं कुटून घेणार आहोत. इथे तुम्हाला जर खलबत्त्यामध्ये हा मसाला कुटून घ्यायचा नसेल तर मिक्सरच्या भांड्यामध्ये असा मसाला तयार करून घेऊ शकता. फक्त पाण्याचा वापर न करता हा मसाला बारीक असं कुटून घ्यायचा आहे. तर इथे आपण आता कढईमध्ये फोडणीपुरतं तेल गरम करून घेणार आहोत. तर इथे आता तेल गरम करून झाल्यानंतर आपण जो मसाला कुटून घेतलेला आहे, लसूण, मिरची आणि कोथिंबीर, तो आपण फोडणीमध्ये परतवून घेणार आहोत. फोडणी करताना गॅसची फ्लेम स्लो ठेवायची आहे आणि स्लो गॅसवर आपण आता फोडणी परतवून घेणार आहोत. तर इथे आता लसूण, मिरची आणि कोथिंबीर आपण परतवून झालेली आहे आणि आता आपण एक बारीक चिरलेला टोमॅटो फोडणीमध्ये परतवून घेणार आहोत. अतिशय चविष्ट खमंग अशी ही आमटी तयार होते. नक्की एकदा अशा पद्धतीने ही मसूर डाळीची आमटी बनवून बघा.
तर इथे आता फोडणीमध्ये आपण टोमॅटो परतवून घेणार आहोत. तर इथे आता टोमॅटो साधारण परतवत आल्यानंतर आपण इथे आता पाव चमचा आपण इथे घरगुती लाल तिखटाचा वापर करणार आहोत. म्हणजे आमटीला रंग खूप छान येतो आणि आमटीला चव पण छान येते. तर इथे आपण अर्धा चमचा घरगुती लाल तिखट म्हणजे साठवणीच्या मसाल्याचा वापर केलेला आहे. तर आता साठवणीचा मसाला आपण फोडणीमध्ये परतवून घेणार आहोत. मसाला परतवून झाल्यानंतर आपण डाळ पाण्यामध्ये मिक्स करून घेतलेली आहे, ती आपण आता फोडणीला देणार आहोत. तर इथे आमटी तुम्हाला कितपत घट्ट किंवा पातळ हवी आहे त्याप्रमाणे तुम्ही पाण्याचा अंदाज ठेवायचा आहे. चवीनुसार मीठ, मिठाचा वापर केल्यानंतर आमटी एकदा ढवळून घेणार आहोत. कोणतंही वाटण न करता एकदा अशा पद्धतीने ही खमंग अशी आमटी बनवून बघा, मस्त चवीला अतिशय चविष्ट ही आमटी तयार होते. तर इथे आता आमटी आपण एकदा ढवळून झालेली आहे आणि 2 ते 3 मिनिटांसाठी आता आमटी आपण उकळून घेणार आहोत. तर इथे आता बारीक चिरलेल्या कोथिंबीरीचा वापर करणार आहोत आणि आमटी आपण एकदा 2 ते 3 मिनिटांसाठी उकळून घ्यायची आहे. म्हणजे सर्व मसाल्यांचा स्वाद आणि फोडणीचा स्वाद छान आमटीमध्ये उतरतो. ही आमटी तुम्ही अगदी चपातीबरोबर, भाकरीबरोबर किंवा भाताबरोबर सुद्धा खाऊ शकता किंवा नुसत्या या आमटीबरोबर नक्कीच 2 घास जास्त जेवाल अशी ही आमटी तयार होते. तर इथे आता आमटी आपण 2 ते 3 मिनिटांसाठी उकळून घेणार आहोत. आमटीला छान उकळ आलेली आहे आणि आता आपण गॅस बंद करायचा आहे. मस्त खमंग चमचमीत अशी ही आमटी तयार करून झालेली आहे. तर इथे आता गॅस बंद करायचा आहे. नक्कीच एकदा अशा पद्धतीने ही मसूर डाळीची मस्त चमचमीत खमंग अशी आमटी बनवून बघा आणि कमेंटमध्ये मला नक्कीच सांगा. तर आपण आता इथे कच्च्या कैरीची चटणी किंवा लोणचं म्हणू शकता. अगदी झटपट तयार होतं आणि आयत्या वेळेला तुम्ही खायलासुद्धा हे घेऊ शकता. तर इथे आपण आता कच्ची कैरी आपण स्वच्छ धुवून घेतलेली आहे आणि इथे तुम्हाला जर कच्च्या कैरीची सालं काढून घ्यायची असतील तर तुम्ही काढून घेऊ शकता किंवा अशा पद्धतीने तुकडे करून किसणीवर किसून घेऊ शकता. तर इथे आपण आता किसणीवर कैरी किसून घेणार आहोत. जाड, बारीक किंवा मीडियम साईजची तुम्ही कैरी अशा पद्धतीने किसून घेऊ शकता. इथे आता कच्ची कैरी आपण किसून झालेली आहे. किसलेली कैरी आहे ती आपण आता एका बाउलमध्ये काढून घेणार आहोत. मस्त खमंग अशी फोडणीची चटणी किंवा फोडणीचं लोणचं म्हणू शकता. अतिशय चविष्ट असं हे फोडणीचं लोणचं तयार होतं. नक्की एकदा अशा पद्धतीने हे अगदी झटपट तयार होणारं किसलेली कच्ची कैरी आपण आता बाउलमध्ये काढून झालेली आहे. चवीनुसार मिठाचा वापर करणार आहोत. चवीनुसार मीठ आणि अर्धा चमचा आपण इथे साखरेचा वापर करणार आहोत. मस्त आंबट तिखट गोड अशी ही फोडणीची कैरी किंवा फोडणीचं लोणचं किंवा फोडणीची चटणी म्हणू शकता. अतिशय चविष्ट तयार होते. तर इथे आपण अर्धा चमचा साखरेचा वापर करणार आहोत. इथे तुम्हाला जर साखर आवडत नसेल तर तुम्ही अर्धा चमचा गुळाचा वापर करू शकता. तर इथे आपण आता मीठ आणि साखर आपण आता कैरीमध्ये व्यवस्थित अशी मिक्स करून घेणार आहोत.
मीठ आणि साखर आपण आता इथे कैरीमध्ये व्यवस्थित अशी मिक्स करून झालेली आहे. अर्धा चमचा आपण इथे लाल तिखटाचा वापर करणार आहोत. लाल तिखट म्हणजे मिरची पावडर. लाल तिखट हे तुम्ही तुमच्या आवडीनुसार वापरू शकता. इथे आपण अर्धा चमचा लाल तिखटाचा वापर केलेला आहे आणि 2 चिमूटभर आपण इथे हळदीचा वापर करणार आहोत. तर इथे आपण आता फोडणीपुरतं तेल गरम करून घेणार आहोत. तेल छान गरम झाल्यानंतर पाव चमचा मोहरीचा वापर करणार आहोत. पाव चमचा मोहरी आणि 2 चिमूटभर आपण इथे हिंगाचा वापर करणार आहोत. मस्त खमंग अशी फोडणी तयार करून झालेली आहे. तर फोडणी आपण आता कैरीवर छान मिक्स करून घेणार आहोत. अतिशय खमंग चविष्ट असं हे लोणचं किंवा चटणी म्हणू शकता. तर इथे आता फोडणी आपण कैरीमध्ये व्यवस्थित अशी मिक्स करून घेणार आहोत. मस्त जेवताना तोंडी लावण्यासाठी अशा पद्धतीने अगदी झटपट कच्च्या कैरीची चटणी किंवा लोणचं म्हणू शकता. नक्की एकदा अशा पद्धतीने ही चटणी किंवा लोणचं बनवून बघा आणि कमेंटमध्ये मला नक्कीच सांगा. तर हे लोणचं तुम्ही जास्त प्रमाणात सुद्धा बनवू शकता आणि काचेच्या बरणीमध्ये फ्रीजमध्ये तुम्ही हे लोणचं किंवा चटणी भरून फ्रीजमध्ये ठेवू शकता. अगदी महिनाभर छान टिकलं जातं. तर इथे आता आपण मस्त चटकदार असं हे कच्च्या कैरीचं लोणचं तयार करून झालेलं आहे. तर नक्कीच एकदा अशा पद्धतीने हे लोणचं बनवून बघा आणि कमेंटमध्ये मला नक्कीच सांगा. आजची रेसिपी आवडली असेल आणि चॅनलवर नवीन असला तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक शेअर करा. पुन्हा भेटू अशा चमचमीत नवीन रेसिपीमध्ये.